अयोध्या येथील श्री राम मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तावर अकोले शहरातील नगरपंचायतवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच गावातील मंदिरावर विद्युत रोषणाई दिसून आली आहे. अकोले तालुक्यात व शहरात आज सकाळपासूनच संपूर्ण वातावरण भक्तिमय झाल्याचं दिसून आलंय. अकोले शहरातील श्री राम मंदिरावर ही आकर्षक विद्युत रोषणाई केली असून आज सकाळी श्रीरामांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या जल्लोषात रामनामाच्या जयघोषात अकोले शहरात मिरवणूक पार पडली. तसेच उंचखडक येथेही ग्रामस्थ यांनी श्री राम मंदिर आनंदोत्सव साजरा केलाय. मुलामुलींनी रामसीतेच्या वेशभूषा केल्या होत्या. गावातील महिला भगिनी यांनी फुगडी घालत आनंद व्यक्त केलाय. Modern high school, Agastya high school यांनीही मिरवणुकांमध्ये सहभाग नोंदवलाय.
लील्यो ताहि मधुर फल।